हाय फ्रेंड, कशा आहात? I hope तुम्ही सगळे चांगलेच असणार. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो फ्रेंड, माझा आजचा विषय असा आहे की म्हणजे एक कपल्सच्या विषयावर आहे. म्हणजे ते माझ्या दररोजच्या बघण्यात आहे. मी खूप त्यांना जवळजवळ मी दहा वर्षापासून ओळखते. तर ती बाई आहे ना भाजी विकते आणि तिचे मिस्टर ना रिक्षा चालवतात आणि त्यांना मस्त गोडसे दोन म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगी आहे आता फाय स्टार म्हणजे पाचवीला आहे आणि मुलगा अजून लहान आहे. मला असं तर पहिली दुसरीला जात असेल, मला माहीत नाही ते. पण ती मुलगी जशी लहान होती ना तसं मी दहा वर्षापासून ओळखते. तर हे बघा, आईवडील ना मुलांसाठी खूप काही करत असतात, किती बी गरीब असले. पण जे गरीब आईवडील जर मुलांना चांगल्या स्कूलमध्ये, इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये टाकतात, चांगलं शिक्षण देताना, अशा आईवडिलांसाठी ना माझ्या मनात ना खूप म्हणजे खूप छान जागा आहे, म्हणजे छान वाटतं मला असं.